आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाचा, राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाचा.
मेसर्स इंडेव्ह इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड, फिनिक्स कन्सल्टन्सी सर्व्हिसेस आणि राष्ट्रीय मुळनिवासी बहुजन कर्मचारी संघ यांच्या वेतनवाढीसंबंधी महत्त्वपूर्ण समझोता करार झाला आहे. औद्योगिक विवाद अधिनियम 1947 अंतर्गत झालेल्या या करारानुसार ट्रेलर चालकांना 1 एप्रिलपासून 1200 रुपयांची वेतनवाढ देण्यात आली आहे. एप्रिल ते सप्टेंबर या 6 महिन्यांची थकबाकी ऑक्टोबरच्या पगारासह देण्यात येईल. घरभाडे भत्ता वेतनात समाविष्ट असेल आणि प्रोत्साहन रक्कम पूर्वीप्रमाणेच सुरू राहील. तसेच GHI ESIC अंतर्गत विमा संरक्षणाची सोयही करण्यात आली आहे. युनियनने बेकायदेशीर संप किंवा कामबंदीसारखे कोणतेही पाऊल उचलणार नाही अशी हमी दिली आहे. या समझोत्यामुळे कामगार आणि व्यवस्थापन यांच्यात सलोख्याचे संबंध दृढ होऊन उद्योगाच्या प्रगतीला चालना मिळेल. या करारावर दोन्ही कंपन्यांच्या प्रतिनिधींनी आणि युनियन पदाधिकाऱ्यांनी स्वाक्षऱ्या केल्या असून प्रमुख मान्यवर उपस्थित.
नमस्कार, मी अक्षय, Aadarsh Live News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. आज आपण पनवेल या ठिकाणी आहे आणि राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाचे युनियन स्थापित एका कंपनीमध्ये स्थापित झालेले आहे. सर, सर्वप्रथम आपण मनोज रामधरे सराकडे येत आहे. सर, राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाची युनियन, आपल्या संघाची युनियन स्थापित झालेली कुठली कंपनी आहे आणि कशा प्रकारची पूर्व तयारी झालेली आहे?
यासाठी सर्वप्रथम आमच्या कामगारांचे आणि इथे जे कंपनी आणि कॉन्ट्रॅक्टर इथे सगळे आहेत, उपस्थित आहेत आणि सगळ्यांच्या संगनमताने युनियनचं मागणीपत्र जे आहे, चार्टर ऑफ डिमांड सफलपूर्वक पूर्ण झाली. सगळ्यांचं अभिनंदन. आणि सर्वात महत्त्वाचं, इथे जी कंपनी आहे राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ, ही जी राष्ट्रीय युनियन आहे, ट्रेड युनियन, त्यांचं आज रायगड जिल्ह्यामध्ये पनवेल तालुक्यामधली जी इंडेव्ह इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे त्यांच्यासोबत ही प्रिन्सिपल एम्प्लॉई कंपनी आहे आणि दुसरं आहे
फिनिक्स कन्सल्टन्सी.
फिनिक्स कन्सल्टन्सी सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यासोबत पूर्ण सफलतापूर्वक आपलं मागणीपत्र पूर्ण झालेलं आहे. म्हणून मी पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो.
आणि सर, काय मागणी होती आणि कशा प्रकारच्या अधिकाऱ्यांनी मान्य केलेले काय?
यामध्ये जे मागणी होती की यांचं जे दर वर्षाची सॅलरी जी आहे वर्षाप्रमाणे त्यांचं इन्क्रीमेंट झालं पाहिजे. या प्रकारे त्यांचं इन्क्रीमेंट 1200 रुपयाप्रमाणे ह्या वर्षी वाढ करण्यात आलेली आहे.
आणि हे जे ॲग्रीमेंट होतं 1 एप्रिलपासून सुरू होणार होतं, परंतु मध्ये काही तफावत झाल्यामुळे हे ॲग्रीमेंट आता 1 ऑक्टोबरपासून करण्यात आलेलं आहे. परंतु मधला जो एरियर्स आहे हे कंपनीच्या माध्यमातून आणि कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून पूर्णपणे त्यांना देण्यात येणार आहे. आणि यांचं पुन्हा एकदा मी त्याबद्दल thank you राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ रायगड युनिटतर्फे करतो आणि सफलतापूर्वक सगळं झालेलं आहे.
म्हणजे याच्यामध्ये पदाधिकाऱ्यांची काय नाव आहेत आणि कुठले कुठले पदाधिकारी आहेत काय?
यामध्ये पदाधिकारी जे आहेत, राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाचे जे युनियनचे आपलं इंडिया इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जे आहेत, जे ड्रायव्हर लोक आहेत आपले, हे आपले अध्यक्ष आहेत आणि बाकीचे सदस्य आणि कार्यकारिणीमधले इथले काही जमलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, हे सगळे, हे पूर्ण सगळे ड्रायव्हर आहेत. आणि इकडे विवेक शेवडे सर जे आहेत, हे कंपनीचे कॉन्ट्रॅक्टर आहेत. इथे कंपनीचे लिगल ॲडवायझर आहेत आणि हे ॲडव्होकेट लाड साहेब हे पण सुद्धा कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्टर आहेत. लिगल ॲडवायझर जे आहेत मनिकेम सर आहेत, त्याच्यानंतर दीपक पाटील सर आणि राकेश पाटील हे जे आहेत, हे इकडे सगळे मॅनेजमेंट स्टाफ आणि कार्यकारिणी आणि कॉन्ट्रॅक्टर मिळून सगळे आपण इथं जमलेलो आहोत.
सर, परिसरामध्ये विविध कामगाराच्या संघटना आहेत, पण राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी जी संघटना आहे, म्हणजे नागरिकांना कशा प्रकारच्या किंवा कामगारांना कशा प्रकारच्या सुविधा देते, म्हणजे पुढे भविष्यात कशा प्रकारचा उपक्रम आहे?
आपलं बामसेफ हे जे आहे राष्ट्रीय लेवलचं संघटन आहे आणि बामसेफच्या माध्यमातून राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ स्थापन करण्यात आलं. परंतु बामसेफचं संपूर्ण उद्देश फक्त युनियन चालवणं नव्हतं. युनियन एक कामगारांच्या समस्या सोडवण्यासोबत त्यांना समाजासाठी, पुढल्या येणाऱ्या घटकांसाठी त्यांना जागृत करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आता ज्या समस्या चालू आहेत, तुम्ही बघत आहात की सरळ सरळ कामगार कायदे बदलण्यात येत आहेत. याच्यामध्ये जे पूर्वीचे तुम्ही बघत असाल की जे लेबर कमिशनरकडे जे पूर्व हक्क आणि अधिकार होते संपूर्ण संपुष्टात आलेले आहेत. कारण आम्ही आता जर त्यांच्याकडे गेलो तर ते आम्हाला सांगतात आमच्याकडे कुठले अधिकारच नाहीत, फक्त त्यांना मध्यस्थी करावी लागते, नाहीतर आम्हाला कोर्टात जावं लागतं, एवढंच करता येतं. म्हणून जे आहे राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघातर्फे ही जी युनियन बनवली आहे, आपलं आता पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये जवळजवळ 10च्या वरती युनियन प्रस्थापित आहेत. त्याच्यामधल्या महाडमध्ये 4 आहेत, 6 मध्यमध्ये आहेत आणि बाकीच्या 4 म्हणजे त्यातल्या 2 मध्यमध्ये आहेत आणि 4 जे आहेत आता पनवेल तालुक्यामध्ये आहेत. पनवेल तालुक्यामध्ये जवळपास 1000च्या वरती आता संख्या असलेले आपलं RMBKS unit आहे.
माझं नाव धीरज कांबळे. व्यवसायाने मी ॲक्च्युली डॉक्टर आहे मेडिकल प्रोफेशनमध्ये आणि मी आता रायगड युनिट RMBKSचा मी सेक्रेटरी पद आहे. आणि आजचं जे आहे, आज असिस्टंट लेबर कमिशनरकडे कंपनीच्या सपोर्टने आणि फिनिक्स कन्सल्टन्सी जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्या सपोर्टने आज आपलं वर्कर्सचं एक वर्षाचे जे ॲग्रीमेंट झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये सक्सेसफुली कॉन्ट्रॅक्टरच्या सपोर्टने आणि कंपनीच्या सपोर्टने आम्हाला 1200 रुपये वाढ भेटलेली आहे. आणि याच्यामध्ये काही म्हणजे मीटिंग झाले होते आणि त्याच्यामध्ये कंपनीकडून आम्हाला पूर्ण चांगलं सपोर्ट भेटलं आहे. शेवडे साहेब आहेत जे फिनिक्स कन्सल्टन्सीचे डायरेक्टर आहेत, त्यांच्याकडून पण आम्हाला एकदम चांगलं सपोर्ट भेटलेला आहे. आणि कॉन्ट्रॅक्टर आणि कंपनीने वर्करचे जेवढे समस्या आहेत ते एक आपण बोलून 90% समस्या जवळपास आपण सॉल्व्ह केलेले आहेत. आणि आजचं जे ॲग्रीमेंट आहे ते सक्सेसफुली शांतपणे बिलकुल काही म्हणजे त्रास न होता स्मूथली झालेला आहे.
सर, या ठिकाणी नागरिक कामगारांचा किती पगार होता आणि आता किती वाढ झालेली आहे?
ॲक्च्युली त्यांचं जे नेट पे आहे त्याच्यावरती आपण बेसिक पेमध्ये त्यांचा 1200 रुपये इन्क्रीमेंट झालेला आहे. कामगारांची डिमांड होती पण 100-200 रुपये इकडे तिकडे करून 1200 रुपये त्यांच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगनी आणि कंपनीचे पण अंडरस्टँडिंगनी, कंपनीचे पण आणि कामगारांचे दोघांचेही म्युच्युअल याच्याने ते 1200 रुपीज पर मंथ वाढलेत. प्लस त्यांना कंपनीने अजून एक चांगली गोष्ट दिली आहे की त्यांनी जे ॲरियर्स होते जे एप्रिलपासूनचे ते कॉन्ट्रॅक्टर आणि कंपनी यांनी ॲरियर्स पण आपल्याला दिलेत आणि ते पण आपल्या ॲग्रीमेंटमध्ये नमूद आहेत.
नमस्कार, मी विवेक शेवडे, फिनिक्स कन्सल्टन्सी सर्व्हिसेसचा मी प्रोप्रायटर आहे आणि माझं कंत्राटदार आहे इंडिया इन्फ्रा. आजची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कोणताही सरकारी समेट अधिकारी न नेमता म्युच्युअल अंडरस्टँडिंग आम्ही आपसात कामगारांनी, कॉन्ट्रॅक्टरनी आणि कंपनीनी मिळून 2, 3, 4 प्रकारच्या 4 वेळा मिटिंग घेतल्या. सगळ्यांनी एकमेकाला समजून घ्यायचा प्रयत्न केला. कामगारांनी त्याच्यामध्ये आम्हाला चांगला सपोर्ट केला. थोडासा वर खाली करून आम्हाला कोणताही समेट अधिकारी न नेमता आम्ही आपसात ही ॲग्रीमेंट केली. हे एक आमचं एक प्रकारे यशच आहे आमचं. हाच खरं महत्त्वाचा मुद्दा. अशाच प्रकारे बाकीच्या कंपन्यांनी सुद्धा आमच्याकडनं इन्स्पिरेशन घेऊन अशा प्रकारचं करावं आणि लेबर कमिशनर ऑफिसवर जास्त बोजा न टाकता आपसात काही गोष्टी सॉर्ट आउट केल्या तर सामाजिक दृष्टीने किंवा कोणत्याही दृष्टीने त्याचा फायदाच होईल.
नाव दीपक बालकृष्ण पाटील. मी इंदेव इन्फ्रामध्ये असिस्टंट मॅनेजर एक्सपोर्ट आणि ट्रान्सपोर्टेशन हे डिव्हिजन हँडल करतो. प्रथमतः मी माझ्या सर्व ड्रायव्हर बंधूंचे पहिलं स्वागत आणि हार्दिक आभार हे करीन, त्यांचं अभिनंदन करीन. त्यांनी केलेलं सहकार्य, तसंच RMBK संघटनेने केलेलं सहकार्य, तसेच आमचे कॉन्ट्रॅक्टर यांच्या सहकार्यामुळं आजचे जे थोडं विघ्न होणार होतं त्याच्यामध्ये आम्ही सक्सेसफुली सर्व यशस्वी झालेलो आहोत. यांनी सर्वांनी असंच आम्हाला सहकार्य करावं, कंपनीला सहकार्य करावं, त्याच्यामुळे आपण अजून प्रकारे त्याच्यामध्ये प्रगती करू शकतो.
हे होते राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाचे पदाधिकारी आणि कंपनीचे मॅनेजमेंटचे पदाधिकारी. त्यांची युनियनची स्थापना झालेली आहे आणि त्यांच्या स्थापना होऊन त्याच्या कामगारांचा जो पगार वाढ देखील झालेला आहे. या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे अवश्य कळवा. कॅमेरामन पद्माकर कांबळे, अक्षय कांबळे, खांदा कॉलनी, पनवेल, नवी मुंबई.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.